नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये 20 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर बिंडोक अधिपतीला अक्षराला चक्क घराबाहेर काढलेलं असतं, चक्क रागात येऊन हाकललेलं असतं. तर अक्षरा बॅग घेऊन कुठे जायचं काय नाही विचार करू लागत असते. ती तिच्या माहेरी जाणारच असते. तेवढ्यातच काय झाले प्रेक्षकांनो, मागून एक गाडी येते आणि अक्षराला धडकणारच असते. अक्षरा फार टेन्शनमध्ये असते, विचार करत असते, आता मी काय करू, मी सगळं कसं करू शकते. तिला फार रडू येत असते आणि अधिपतीला माझ्यासोबत असे वागतील का असं वाटलंच नव्हतं याचा विचार करत असते. पण ती चक्क गाडीला धडकणारच तोपर्यंत अक्षरा कशी बशी साईडला निघून जाते. ती तिच्या माहेरी आणि घरी गेल्यानंतर ती लगेच एकदम धडाधडा रडू लागते, पण त्या घरच्याच्या समोर काहीच बोलत नाही आणि एकदम बेडरूममध्ये जाऊन रूमचा दरवाजा लावून बसलेली असते. लगेच अक्षराची आई म्हणते, ही असं सगळं का वागते, तिकडे नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे असं ती बोलू लागत असते. अक्षराच्या बाबांना ते पण बोलवतात, आपण आता बाहेरच थांबू आणि जेव्हा ती बाहेर येईल ना आपण तेव्हा तिला सावकाश बोलू. तेव्हा दुसरीकडे भुवनेश्वरी बोलते अधिपतीला, अहो सुनबाईसनी घर सोडून जायची काय एक गरज होती, जर का त्या म्हटल्या आम्हाला तर आम्ही वृद्धाश्रमात गेलो असतो, अहो आम्ही घर सोडून गेलो असतो, पण त्यांना घर सोडून जायची काय गरज नव्हती. तेव्हा अधिपती पण बोलतो, जाऊ द्या आई साहेब, आता त्या घर सोडून गेल्या ना, जाऊ द्या त्यांना, आता त्याविषयी काही एक बोलू नका, सोडून द्या तो विषय. चारुहास मात्र प्रचंड चिडतो आणि म्हणतो, ए बिंडोक अधिपती, तुला अक्कल नाही का रे, ती खूप नालायक बाई आहे, तिला घरात ठेवलं आणि चांगल्या अक्षराला घराबाहेर काढलं, अरे उलट घराबाहेर हाकललं पाहिजे हिला, ती घरामध्ये पूर्ण राज्य गाजवते असं चारुहास बोलतो. लगेच अधिपती टेन्शनमध्ये येतो आणि लगेच निघून जातो आणि ढसाढसा रडू लागतो. त्याला पण फार वाईट वाटत असते. आता भुवनेश्वरीचं प्रचंड खुश झालेली असते, कारण तिला हेच हवं असतं, अक्षरा घर सोडून गेलेली. आता चक्क अक्षरा घर सोडून गेली. आता भुवनेश्वरी रागाच्या भरात घरभर गाजवणारे असते. तर भुवनेश्वरीचे पुढील काय कारनामे असतील हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर अक्षराचे आईवडील काय निर्णय घेतील हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.